ओम शांती. आज आहे बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुम्ही जेव्हा कोणालाही ज्ञान समजावून सांगता किंवा भाषण करता तर बाबा बाबा असे म्हणत समजावून सांगा. बाबांची महिमा करा, तेव्हा तीर लागेल. प्रश्न आहे, बाबा भारतवासी मुलांना विशेष कोणते प्रश्न विचारतात? उत्तर आहे, तुम्ही भारतवासी मुले जी इतकी श्रीमंत होता, सर्वगुण संपन्न, सोळा कला संपूर्ण, देवता धर्माचे होता, तुम्ही पवित्र होता, काम कटारी चालवत नव्हता, अतिशय श्रीमंत होता, मग तुमचे इतके दिवाळे कसे निघाले आहे? याचे कारण ठाऊक आहे. मुलांनो, तुम्ही गुलाम कसे काय बनलात? इतकी सर्व धनसंपत्ती कुठे गमावली? विचार करा, तुम्ही पावन असणारे पतित कसे बनलात? तुम्ही मुले देखील अशा प्रकारच्या गोष्टी बाबा बाबा असे म्हणत इतरांना देखील समजावून सांगा, तर त्यांना सहज समजेल. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. एक, सेवेमध्ये सफलता प्राप्त करण्यासाठी अहंकाराला सोडून प्रत्येक गोष्टीमध्ये बाबांचे नाव घ्यायचे आहे. आठवणीमध्ये राहून सेवा करायची आहे. झमुई झुमुईमध्ये म्हणजेच व्यर्थ गोष्टींमध्ये आपला वेळ वाया घालवायचा नाही. दोन, खराखुरा वैष्णव बनायचे आहे. कोणतीही हिंसा करायची नाही. देहासहित सर्व संबंधामधून बुद्धियोग तोडायचा आहे. आजचे वरदान आहे, हाजी च्या पाठाद्वारे सेवेमध्ये महान बनणारे सर्वांच्या आशीर्वादांचे पात्र भव. कोणतीही सेवा आनंदाने आणि उत्साहाने करत असताना नेहमी लक्षात राहावे की जी सेवा असेल त्यामध्ये सर्वांचे आशीर्वाद मिळावे, कारण जिथे आशीर्वाद असतील तिथे मेहनत नसेल. आता हेच लक्ष असावे की ज्याच्या पण संपर्कामध्ये याल त्याचे आशीर्वाद घेत राहणे.
हा जी चा पाठच आशीर्वाद घेण्याचे साधन आहे. भले कोणी चुकीचा देखील असेल तरीही त्याला चुकीचा म्हणून धक्का देण्याऐवजी आधार देऊन उभे करा, सहयोगी बना, तर त्याद्वारे सुद्धा संतुष्टतेचे आशीर्वाद मिळतील. जे आशीर्वाद घेण्यामध्ये महान बनतात ते स्वतः महान बनतात. स्लोगन आहे, स्थूल सेवेमध्ये मेहनती असण्यासोबतच आपली स्थिती देखील हार्ड अर्थात मजबूत बनविण्याचे लक्ष ठेवा. ओम शांती.